नमस्कार, श्री स्वामी समर्थ. लवकरच श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी येत आहे आणि या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला जर का गुरुचरित्र पारायण करायचं असेल आणि जर आपल्याकडे पारायण करायला वेळ नसेल तर आपण गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय आवर्जून वाचन करायचा आहे. गुरुचरित्र वाचण्या इतकेच पुण्य आपल्याला यामुळे प्राप्त होणार आहे. सर्व दरवाजे बंद झाले तरी स्वामींच्या हृदयाचा दरवाजा कायम उघडा असतो. अपेक्षा स्वामींकडे ठेवा, इतर लोकांकडे नको. अडचणीत असाल तर स्वामी तारतील, एकटे असाल तर स्वामी सांभाळतील आणि मार्ग दाखवतील. अशक्यही शक्य करतील स्वामी. येत्या सव्वीस एप्रिलला श्री स्वामी समर्थ महाराजांची पुण्यतिथी आहे आणि या दिवशी जर आपण काही सेवा केल्या, काही उपाय केले तर ते खूप खूप आणि खूपच प्रभावशाली आणि प्रेरणादायी ठरत असतात. कारण या काळामध्ये दत्ततत्व आणि स्वामीतत्व हे हजार पटीने कार्यरत असतं, त्यामुळेच आपण या काळामध्ये सेवा करत असतो. या काळामध्ये कोणी स्वामीचरित्र सारामृत पारायण करतं तर कोणी तारक मंत्राची सेवा करत असतं, कोणी स्वामी समर्थ महाराजांचा जप करत असतात. प्रत्येकजण हा प्रत्येकाच्या आवडीनुसार आणि वेळेनुसार सेवा करत असतात. या काळामध्ये जर आपण गुरुचरित्र पारायण केले तर त्याचे कित्येक पटीने आपल्याला फायदेही होत असतात. या ग्रंथाचे पारायण केल्याने एखाद्या गंभीर संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग सापडतो. कुठल्याही प्रकारची व्याधी, आजार नष्ट होतात. याने मनुष्य दुःखमुक्त होतो. घरामध्ये गुरुचरित्र वाचनाने नकारात्मक वातावरण नाहीसं होतं आणि घरात आनंद, चैतन्य व प्रसन्नता निर्माण होते. घरातील वास्तुदोष, पितृदोष यावरही उपाय म्हणून गुरुचरित्र पारायण केल्यास प्रभावी अनुभव येत असतात. प्रत्येक समस्यावर गुरुचरित्र पारायण हे अतिशय प्रभावी मानले जाते. आपल्या कुंडलीतील ग्रह, नक्षत्र, पितृदोष, प्रारब्ध दोष यावर गुरुचरित्र हा एक रामबाण उपाय आहे. गुरुचरित्र पारायण केल्याने प्रत्येकाची इच्छा तर पूर्ण होतेच, त्याचप्रमाणे स्वामींच्या पुण्यतिथी असो किंवा स्वामींचा प्रकट दिन असो किंवा दत्त जयंती असो, या निमित्ताने गुरुचरित्र पारायण हे केलेच पाहिजे. त्याचप्रमाणे जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा मठात देखील गुरुचरित्र पारायण सप्ताह केला जातो. आपल्याला आवर्जून हे पारायण करायचं असेल तर आपण गुरुचरित्र पारायणाच्या सप्ताहामध्ये सहभागी होऊ शकता. बघा, ज्यांना गुरुचरित्र पारायण करायचं आहे परंतु आपल्या घरातील कामामुळे किंवा मुले लहान असतील किंवा जॉबमुळे आपल्याला जर गुरुचरित्र पारायण करण्याची इच्छा असेल आणि हे पारायण करायला जमत नसेल तर आपण आवर्जून या गुरुचरित्र ग्रंथातील हा एक अध्याय पठण करायचा आहे. ज्यांना अजिबात वेळ नाही त्यांनी देखील स्वामींच्या पुण्यतिथीनिमित्त तुम्हाला जितक्या वेळा होईल तितक्या वेळा तुम्ही या अध्यायाचे पठण करायचे आहे. तर या अध्यायाचे पठण तुम्ही अकरा दिवसांसाठी करा किंवा एकवीस दिवसांसाठी करा किंवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथी दिवशी सुद्धा तुम्ही याचे पठण करू शकता. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला ही सेवा करायची आहे. बघा, यामुळे स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त होईल व आपल्या आयुष्यातील दुःख, संकटे, अडचणी, अडथळे नक्कीच दूर होण्यास मदत होणार आहे. तुम्ही सेवा मोठी करा किंवा छोटी करा, प्रत्येक सेवेचे फळ हे स्वामी समर्थ आपल्याला देतच असतात. आपली जर काही इच्छा असेल, मनोकामना असेल तर ते देखील पूर्ण करण्यासाठी या अध्यायाचं वाचन करू शकता. या अध्यायाच्या वाचनाने आपल्या जीवनामध्ये ज्या काही अडचणी असतील, काही समस्या असतील किंवा काही मार्ग सापडत नसेल तर यामुळे तुमच्या जीवनातील सर्व मार्ग हे मोकळे होतील. बघा, दुःखात असणाऱ्यांना स्वामी मार्ग दाखवतात, कारण त्याने एकदा स्वामी महाराजांना मानलं की त्याच्या पुढच्या संपूर्ण आयुष्याची जबाबदारी ही स्वामी महाराज घेतात आणि तो जेव्हा दुःखातून बाहेर पडतो तेव्हा त्याच्याही नकळत त्याचा आत्मा तुम्हाला आशीर्वाद देऊन जातो. त्यामुळे स्वामी मार्ग हे एखाद्याला दाखवणे हे देखील खूप महत्त्वाचे आहे. तर या काळामध्ये आपण श्री स्वामी समर्थ महाराजांचा स्वामी चरित्र सारामृत ग्रंथ असेल किंवा गुरुचरित्र पारायणाचा ग्रंथ असेल तर आपण हे ग्रंथ अशा व्यक्तीला द्यायचे आहेत की ती व्यक्ती संपूर्णपणे ते वाचेल आणि त्यामुळे त्याचे दुःख मुक्त होईल आणि नकळत त्याचं देखील आपल्याला पुण्य मिळणार आहे. तर बघा, आपल्याला पारायण करणं शक्य नसेल तरी देखील आपण हे मार्ग इतरांना दाखवू शकतो, इतरांना स्वामी सेवेत आणू शकतो, त्याचप्रमाणे इतरांना दुःखमुक्त करू शकतो. तर पहा, तुम्ही आजपासूनच श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीपर्यंत ही सेवा करायला सुरुवात करा. तर ही सेवा तुम्ही दिवसभरात कधीही पठण करू शकता, परंतु बारा ते साडेबारा या काळामध्ये तुम्हाला याचे पठण करायचं नाही, कारण हा जो वेळ असतो तो दत्त महाराजांच्या भिक्षेचा वेळ असतो. त्यामुळे ही वेळ सोडून तुम्ही कोणत्याही वेळेमध्ये ही सेवा करू शकता. फक्त तुमच्याकडे सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल, काही अडचण असेल तर या काळामध्ये आपल्याला सेवा करता येणार नाही. त्यामुळे आवर्जून आपल्याला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ही अत्यंत प्रभावी सेवा करायची आहे. तुम्हीही स्वामी भक्त असाल आणि स्वामींची सेवा मनापासून करत असाल तर आवर्जून गुरुचरित्र पारायणाचा हा अध्याय पठण करायला हवा. तुम्ही जी काही सेवा कराल, जी काही भक्ती कराल ती पूर्ण श्रद्धेने आणि मनापासून करा. स्वामी महाराज तुमच्यावर प्रसन्न होतील आणि तुमच्या ज्या काही इच्छा, मनोकामना आहेत त्या नक्की पूर्ण करतील. तर ही सेवा सुरू करण्या अगोदर आपल्याला एक नारळ घ्यायचा आहे आणि खडीसाखर घ्यायची आहे आणि जवळच्या स्वामींच्या केंद्रात किंवा मंदिरात जाऊन आपल्याला तिथे गेल्यावर खडीसाखर आणि नारळ स्वामींच्या किंवा दत्तगुरूंच्या समोर ठेवायचा आहे आणि आपली मनोकामना बोलायची आहे. आपली जी काही इच्छा असेल, जी काही मनोकामना आहे ती दत्तगुरूंना सांगायची आहे आणि तुमच्याकडून ती इच्छा पूर्ण होऊ दे अशी प्रार्थना आपल्याला करायची आहे. आपल्याला ही सेवा तुम्हाला जितक्या दिवसांची करायची आहे तितक्या दिवस तुम्हीही करू शकता.
संकल्प सोडून सेवा करू शकतात किंवा जर का आपण स्वामींसाठी सेवा करत असाल तर आपण संकल्प न करता देखील सेवा करू शकतो, परंतु इच्छापूर्तीसाठी सेवा करत असाल तर आपल्याला संकल्प हा सोडायचा आहे. तर हा संकल्प आपण ज्या दिवशी सेवा करायला सुरुवात करणार आहोत त्या अगोदर आपल्याला हा संकल्प करायचा आहे. बघा, आपल्याला जेवढे शक्य होईल तेवढ्या दिवस स्वामींची ही सेवा करायची आहे. स्वामी तुम्हाला तुमच्या अपेक्षापेक्षाही जास्त देण्याचा प्रयत्न करतील. आपण जी काही सेवा करतो ही सेवा कधीही वाया जात नसती. याचं फळ आपल्याला कधी ना कधी मिळत असतं. त्यासाठी योग्य वेळ येणे गरजेचे असते. तर या स्वामी समर्थ महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त आपल्याला एक वेळा एक श्लोकी गुरुचरित्र पारायणाचं पठण करायचं आहे. यामुळे देखील गुरुचरित्र पारायण केल्याची संपूर्ण फळ आपल्याला मिळणार आहे. तर अत्यंत साधा आणि सोपा असा हा श्लोक आहे. हा श्लोक आपल्याला रोज एकवीस वेळा किंवा अकरा वेळा यथाशक्तीने तुम्हाला जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा तुम्हाला हे पठण करायचं आहे. दत्ताचा अवतार हा कलियुगी श्रीपादपीठापुरी, त्यामागे दुसरा नृसिंह सरस्वती, कारंज ग्रामांतरी तीर्थे हिंडत पातला, भिल्लवर्तचिय संगमा, तेथुनी मठ गाणगापुरी वसे वारी दिनांच्या श्रमा. तर अशा प्रकारे आपल्याला एक श्लोकी गुरुचरित्र पारायणाचे पठण करायचे आहे. हा श्लोक आपण मोठ्याने श्रद्धेने म्हणायचा आहे. हा श्लोक म्हणत असताना पहिल्यांदा देवघरामध्ये एक दिवा लावून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला धूप अगरबत्ती लावायची आहे आणि यानंतर आपल्याला या सेवेला सुरुवात करायची आहे. अगदी तुम्हाला हा श्लोक म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती देखील लावून श्रवण केला तरी सुद्धा चालेल. हा श्लोक आपण रोज एकशे आठ वेळा म्हणायचा आहे. एकशे आठ वेळा म्हणणे शक्य नसेल तर तुम्ही कमीत कमी एकवीस वेळा किंवा अकरा वेळा हा श्लोक म्हणू शकता. ज्यांच्याकडे अजिबात वेळ नाही त्यांनी रोज एक वेळा म्हटलं तरीसुद्धा चालेल. बघा, यामुळे आपल्याला गुरुचरित्र पारायण केल्याचे संपूर्ण फळ मिळत असतेच. फक्त मनापासून आणि श्रद्धेने आपल्याला ही सेवा करायची आहे. तुम्हाला स्वामी महाराज कधीच कमी पडू देणार नाहीत. त्याचप्रमाणे तुम्हाला गुरुचरित्र या ग्रंथातील नववा अध्याय पठण करायचा आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथातील आपल्याला नवव्या अध्यायाचं पठण करायचं आहे. तुम्ही ही सेवा सकाळी किंवा दुपारी करा किंवा संध्याकाळी केली तरीसुद्धा चालेल. फक्त बारा ते साडेबारा या वेळेत आपल्याला ही सेवा करायची नाही. या सेवेच्या पठणामुळे आपल्याला कित्येक पटीने पुण्यफळ हे मिळत असते. आपली इच्छा मनोकामना देखील पूर्ण होत असते.
देवघरामध्ये एक दिवा प्रज्वलित करायचा आहे. एक तांब्या भरून पाणी देखील आपल्याला जवळ ठेवायचा आहे आणि त्यानंतर गुरुचरित्रामधील नववा अध्याय पठण करायचा आहे. पठण करून झाल्यानंतर स्वामी महाराजांना तुम्ही प्रसाद म्हणून अर्पण करायचा आहे. मग तुमच्या घरामध्ये तुम्ही जे काही बनवाल, भाजी भाकरी असेल किंवा साधा कोणताही नैवेद्य असेल तो आपल्याला दाखवायचा आहे. आणि तांब्यामध्ये आपण जे काही पाणी ठेवलेलं असेल ते आपल्याला अध्याय पठण करून झाल्यानंतर आपण आपल्या घरातील सर्व व्यक्तींना प्यायला द्यायचं आहे. थोडंसं पाणी आपण आपल्या घरामध्ये सर्वत्र शिंपडायचं आहे. यामुळे घरातील नकारात्मक दोष दूर होताच, त्याचप्रमाणे वास्तुदोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय आपल्याला मोठ्याने वाचायचा आहे, ज्यामुळे आपल्या घरातील नकारात्मकता दूर होण्यास मदत होईल, घरातील दोष दूर होण्यास मदत होईल. तसेच हा अध्याय जर तुम्हाला पठण करणे शक्य नसेल तर तुम्ही मोबाईलवरती लावून सुद्धा हा अध्याय श्रवण केला तरी सुद्धा चालेल, पण मनापासून आणि श्रद्धेने तुम्हाला कंटिन्यू सात दिवस ही सेवा करायची आहे. बघा, स्वामी महाराजांचा आशीर्वाद हा आपल्याला नक्कीच मिळेल. तर अशा प्रकारे आपल्याला स्वामी महाराजांच्या पुण्यतिथीनिमित्त ही प्रभावी सेवा करायची आहे. तुम्हाला हा संपूर्ण व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनपूर्वक आभार. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.